कोकणातल्या ratnagiri जिल्ह्यामध्ये shimga उत्सवाला मोठ्या उत्साहामध्ये सुरुवात झाली आहे. ratnagiri जिल्ह्यातल्या खेडमध्ये ग्रामीण भागात पारंपरिक पद्धतीनं holi लावण्याची प्रथा शेकडो वर्षांपासून मोठ्या भक्तिभावानं जोपासली जाते. गावागावात holi लावली जाते, तर होळीच्या पहिल्या दिवसापासून हुताशनी पौर्णिमेपर्यंत holi लावली जाते. साया रे साया आमच्या देवाला सोन्याचा पाया, पळस रे पळस आमच्या देवाला सोन्याचा कळस अशा आरोळ्या देत होम पेटवला जातो आणि holi पेटवल्यानंतर पारंपरिक गाणी म्हटली जातात. तर हातामध्ये काठ्या घेऊन पेटलेल्या होळीच्या बाजूनं गोल गोल फिरत हुचो हुचो बोलत 5 फेऱ्या मारल्या जातात. आपल्या गावदेवीच्या नावानं गाराणं घातलं जातं आणि अशी रोज पौर्णिमेपर्यंत holi लावली जाते. शहरामध्ये खऱ्या शिमगोत्सवाला पौर्णिमेनंतर सुरुवात होते, तर संपूर्ण महाराष्ट्रात कोकणातील शिमगोत्सवाचं हे वेगळेपण आजही तितक्याच भक्तिभावानं जपलं जातं. ratnagiri दापोलीमध्ये सुद्धा शिमग्याची धूम सुरू झालेली आहे. दापोलीतील श्रीदेव धावजीची पालखी रात्री आपल्या भक्तांच्या भेटीला जाते. नवसाला पावणारी, भक्तांच्या हाकेला धावणारी ख्याती असणाऱ्या धावजीच्या पालखीची लोक आतुरतेनं वाट पाहतात. शिमगोत्सवात ग्रामदेवताची पालखी घरी येत असल्यानं कोकणात वातावरण आनंदी बनलंय. पालखीची पूजा करण्यासाठी महिला मंडळी आतुरतेने वाट पाहतात. इडापिडा जाऊ दे, पोराबाळांना लहान थोरांना सुखी ठेव असा आशीर्वाद दिला जातो. पालखीसमोर नवस बोलला जातो आणि नवस फेडला जातो. शिमग्यामुळे वातावरण आनंदी बनलं असून असंच वातावरण येणाऱ्या रंगपंचमीपर्यंत असणार आहे.